जर काही खरेदी करणार असाल तर थांबा. दिवाळीमध्ये खूप सारे रेट कमी होणार आहेत. हो, बऱ्याच वस्तू तुम्हाला खूप साऱ्या कमी प्राइसमध्ये मिळणार आहेत. याचं कारण काय आहे सविस्तर मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नमस्कार, मी Sanket Awate. सध्या मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलात तर बऱ्याच गोष्टी महाग झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतात. बऱ्याच वस्तूंच्या प्राइजेस वाढलेल्या पाहायला मिळतात. मेजरली लोकांना जर विचारलं तर प्रत्येकजण म्हणतो याला कारण आहे GST. पण एक्झॅक्ट कारण फक्त एकच GST आहे असं नाहीये. इन्फ्लेशन पण त्या रेटने वाढत जात आहे आणि त्यामुळे प्राइजेस पण वाढत चाललेत. पण आता गव्हर्नमेंटने एक निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलंय की आम्ही GSTचे रेट कमी करणार आहोत. आता कमी करणार आहोत म्हणजे काय, तर पहिला स्लॅब आहे GSTचा 5%, त्यानंतर 18%, 28% आणि 12% सुद्धा मध्ये एक स्लॅब आहे. सो मानलं हे जात आहे की फक्त 5 आणि 18% दोन GST राहतील आणि बाकी सगळे निघून जाणार आहेत. आता हे कसं होणार, काय होणार, ऍक्च्युअली गव्हर्नमेंटने अजून समोर मांडलेलं नाहीये, बट ऑक्टोबरच्या आसपास हे होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये केलं असं जाईल की 12% हा स्लॅब काढून टाकला जाईल आणि 28% काढून टाकला जाईल. परिणामी जे काही 99% आयटम्स जे 28% येतात त्यांना शिफ्ट केलं जाईल 18%मध्ये, म्हणजे 10% डायरेक्ट कॉस्ट कमी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे 1000 रुपयांच्या वस्तूवर जर 280 रुपये एक्स्ट्रा टॅक्स लागत होता तो आता 180 रुपये लागणार आहे. असं म्हणू नका बरं का, आता सगळं झिरो करून टाका, होईल हळूहळू ते सुद्धा. आणि ज्या गोष्टींवर 12% टॅक्स लागायचा अशापैकी 90% वस्तूंना 5% शिफ्ट केलं जाणार आहे आणि ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. इन्शुरन्सचा टॅक्स परत काढावा अशी एक मागणी मोठ्या प्रमाणात सूर धरते. आता त्याचं काय होईल I don't know, but major वस्तू ज्या असतील त्या परचेस करणं थोडंसं तुम्ही पुढे ढकलू शकता. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता या वस्तू आहेत ज्यांना 5% आता सध्या टॅक्स लागतोय. या सगळ्या वस्तू आहेत ज्यांना 12% टॅक्स लागतोय आणि या वस्तूंवर 18% टॅक्स लागत आहे. उर्वरित या सगळ्या वस्तूंना 28% टॅक्स लागतोय. आता हे चेंज झाल्यानंतर आणि गव्हर्नमेंट हे सगळं करण्यामागचं रिझन काय आणि याचा कसा इम्पॅक्ट ओव्हरऑल मार्केटवर, stock market वर आणि आपल्या खिशावर होणार आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बेसिकली रेट कट झाल्यामुळे लोक बाय करण्याचं प्रमाण वाढणार आहे. भले तुम्ही म्हणाल की हो सर, माझ्याकडे तर 1000 आहेत आणि मी कसं काय 5000चं बाईंग करणार, जर मी 5000चं बाईंग केलं तर एक्स्ट्रा बाईंग होणार ना? नाही. फॉर एक्झाम्पल, मी एक कॅडबरी परचेस करतोय. आता या कॅडबरीची प्राइस जर 10 रुपये असेल आणि हीच कॅडबरी जर मला 5 रुपयांना मिळत असेल तर ॲक्च्युअली मी 2 परचेस करण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा उर्वरित 5 रुपये मी दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीसाठी कन्झ्युम करू शकतो. रिझन बिहाइंड that की माझ्या डोक्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर आहे की हे 10 रुपये मला माझ्या एन्जॉयमेंटसाठी, माझ्या टेस्टबडसाठी मला खर्च करायचे आहेत आणि म्हणून तुम्ही ते खर्च कराल.
म्हणूनच कन्झम्पशन वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. लोक परचेस जास्त करणार, त्यातच दिवाळीचा माहोल असणार आहे. दिवाळी असल्यामुळे लोक खर्च ऑलरेडी करतात, परिणामी कंपन्यांचा सेल्स वाढू शकतो. कन्झ्युमर ड्युरेबल, कन्झम्पशन रिलेटेड कंपन्या किंवा तुम्ही म्हणू शकता FMCG related कंपन्या यांचा सुद्धा सेल खूप चांगला होऊ शकतो. इव्हन कारच्या प्राइजेस सुद्धा तुम्हाला थोड्याफार प्रमाणात ड्रॉप होताना पाहायला मिळतील आणि एवढी चांगली संधी मिळते म्हटल्यानंतर लोक त्याचा फायदा घेणार. बरं, हे करण्यामागचं कारण काय? तर महत्वाची गोष्ट यामध्ये ही आहे की सरकारला कन्झम्पशन वाढवायचं आहे. ऑलरेडी आपले जर तुम्ही नंबर्स बघितले इन्फ्लेशनचे, स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, जे ड्रास्टिकली फॉल होताना पाहायला मिळतात. म्हणजे काय, इन्फ्लेशन ऑलमोस्ट 2-2.25 टक्क्याला येऊन पोहोचलंय, जे 2 टक्क्याच्या आत येणं डेंजरस मानलं जातं. आणि म्हणूनच डिफ्लेशन होऊ नये किंवा ओव्हर इन्फ्लेशन पण होऊ नये, या सगळ्या गोष्टींची काळजी घेत असताना त्याला मेंटेन ठेवणं पण गरजेचं आहे. म्हणून सरकार काय करतंय तर कन्झम्पशन वाढवेल. कन्झम्पशन वाढवल्यामुळे काय होणार तर डिमांड वाढणार. डिमांड वाढली की परत इन्फ्लेशन थोडंसं स्लाइटली मेंटेन राहील. मी वाढेल खूप जास्त असं म्हणणार नाही, पण इन्फ्लेशन मेंटेन राहिलेलं पाहायला मिळेल. येत्या 2-3 महिन्यानंतर तुम्ही एकदा इन्फ्लेशनचे आकडे मी पण तुमच्यासमोर मांडणारच आहे, पण ते बेटर आणि स्टेबल झालेले पाहायला मिळतील as compare to previous numbers. So इथून इन्फ्लेशन मेंटेन झालं, कंपन्यांचा सेल्स वाढला, म्हणजेच मार्केटमध्ये येणारे पुढचे रिझल्ट्स कंपन्यांचे बेटर असतील. आता करंट क्वार्टर सोडून द्या, कारण हा ऑलमोस्ट गेलेलाच आहे, त्यामुळे हे रिझल्ट ॲव्हरेजच असतील आणि त्यामुळे आपल्याला मार्केट थोडंसं प्रेशरमध्ये दिसतंय. बट पुढे जाऊन परत एकदा मार्केटमध्ये बाईंग पॉवर लोकांची वाढताना आपल्याला पाहायला मिळेल. जे की डोनाल्ड ट्रम्प बरोबर हे सगळे उद्योग सुरू होते ते पण बऱ्या प्रमाणात सॉर्ट आउट झाले. ते एस जयशंकर यांनी डायरेक्ट उत्तर द्यायला सुरुवात केली, भारताने बोलायला सुरुवात केली. जे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की भारतानं उत्तर देणं गरजेचं आहे. आपण आपला दर्जा सांभाळून एक दोन स्टेटमेंट जरी केले ना अग्रेसिव्ह, तरी मार्केटसाठी ते इनफ आहेत. परिणामी पुढे जाऊन रेट कट होण्याचे पण चान्सेस आहेत. बरेच अनालिस्ट असं म्हणतायत की इन्फ्लेशन कंट्रोल करण्यासाठी हे केलं जात आहे. नाही, तर इन्फ्लेशन वाढवण्यासाठी हे केलं जातं, हे लक्षात राहू दे. इन्फ्लेशन कंट्रोल करण्यासाठी सेल्स वाढवण्याची गरज नसते. बऱ्याच लोकांनी चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडियावर हे प्रेझेंट केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की योग्य व्यक्तीला फॉलो करणं पण गरजेचं आहे. त्यामुळे लवकर या व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इम्पॉर्टंट व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवतोय, बरोबर. सो यामुळे जर रेट कट झाला तर रेट कट झाल्यामुळे मार्केटमध्ये अजून चांगली ग्रोथ दिसू शकते, कारण ऑलरेडी सेल्स वाढला, कंपन्यांचे रिझल्ट चांगले आले, कंपन्यांचे रिझल्ट चांगले आले, परत रेट कट पण झाला, परत लोकांना स्वस्त पैसा अवेलेबल झाला, अजून लोकांचं चांगलं स्पेंडिंग वाढू शकतं आणि इंटरनल कन्झम्पशन वाढवण्यावर भारताला फोकस करणं गरजेचं आहे. 150 कोटी ऑलमोस्ट लोकसंख्या आपली आहे आणि कन्झम्पशन जर आपण त्या प्रमाणात वाढवलं तर अमेरिकेवर अति जास्त अवलंबून राहणं किंवा इतर देशांवर एक्सपोर्टसाठी अति जास्त अवलंबून राहणं हे गरजेचं पडणार नाही. आणि इंडस्ट्रियलायझेशन आपल्या इकडे खूप चांगलं डेव्हलप होत चाललंय, त्याच्यावर थोडंसं मेक इन इंडिया जे मोदी साहेबांनी आणलंय त्याच्यावर बऱ्या प्रमाणात अजून जास्त जर फोकस झाला तर अजून चांगली डेव्हलपमेंट इंडियामध्ये होऊ शकते. जी आता सध्या फोकस कुठेतरी लॅग होताना दिसतोय, बट हळूहळू तो चेंज होताना आपल्याला पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. सो या सगळ्या गोष्टींचं कन्क्लुजन काय आहे तर पहिली गोष्ट, खरेदीसाठी थोडंसं थांबा, वेळ जाऊ द्या आणि परत खरेदी करा. जर तुम्हाला मोठ्या खरेदी करायच्या असतील तर. बेसिक बाईंग जे असेल ते तुम्ही करू शकता, काहीच इश्यू नाही आहे. पण मोठ्या खरेदीसाठी ऑलरेडी मी चार्ट तुम्हाला दाखवलाय. त्या चार्टमध्ये जर तुमची वस्तू येत असेल तर कार म्हणा, बाईक म्हणा, याच्यामागे खूप चांगला पैसा तुमचा वाचू शकतो. आणि आपले चार पैसे वाचणं कोणाला नको आहे? बरं, मार्केटमध्ये गुंतवणूक तर मार्केट ऑलरेडी प्रेशरमध्ये आहे, याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. का? तर ऑलरेडी मार्केट प्रेशरमध्ये आहे, अच्छे दिन आने वाले हैं 1, 2, 3 महिन्यानंतर. त्यामुळे या वाईट वेळेचा फायदा, जग घाबरलेलं असतं ना तेव्हाच आपल्याला बाईंग करायचं असतं आणि जग म्हणत असतं अब मार्केट बढेगा बढेगा बढेगा, त्यावेळी थोडंसं सेफर ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक वाढवायची असते, हे समजून घेणं गरजेचं आहे. I hope की तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या असतील. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या व्हिडिओला मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Stay tuned and stay positive.